नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. लोकसभेचे सांगली जिल्ह्याचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ युवा नेते माननीय विज्ञानदादा माने यांचा मिरज पूर्व भागात झंझावती प्रचार चालू आहे. मिरज तालुक्यातील अनेक गावांमध्ये विज्ञान माने यांच्या माध्यमातून विशालदादांचा झंझावती प्रचार दौरा चालू आहे. मिरज तालुक्यातील खटाव येथे लोकांचा वाढता प्रतिसाद हा थक्क करणारा होता. येथील जनता विशालदादांना भरघोस मतांनी निवडून देईल असे मत यावेळी गुरु पाटील यांनी व्यक्त केले.
आज खटाव येथे माननीय विशालदादा पाटील यांच्या प्रचारासाठी आमचे नेते विज्ञानदादा माने यांच्या नेतृत्वाखाली सिने अभिनेत्री मोनालिसा बागलताई व सोनाली पाटील मॅडम यांनी आपल्या गावात प्रचार फेरी काढली. त्या प्रचार फेरीसाठी गावामधून सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आमच्या गावाकडून आम्ही 80%, कमीत कमी 80% मतदान विशालदादांच्या पाठीशी राहील व सगळ्यात अगोदर सांगली जिल्ह्यात सगळ्यात लीडवर खटाव गाव राहील याची मी ग्वाही देतो. आणि विशालदादांचं चिन्ह लिफाफा, या लिफाफ्यावर 7 तारखेला, येत्या 7 तारखेला सर्वांनी बटन दाबून विशालदादा यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे असं मी सगळ्यांना विनंती करतो.